मित्रांनो नमस्कार. मी Lakshmi Raman Oza, Samarth biology tutorials Latur, आणि आपण ऐकत आहात TNE the NEET Educast. शिकूया नीट या शैक्षणिक उपक्रमाचा एक भाग. NCERTच्या अभ्यासक्रमावर आजवर प्रसारमाध्यमं, मेनस्ट्रीम मीडिया आणि समाजमाध्यमं, सोशल मीडिया या दोन्ही ठिकाणी बऱ्याच वेळा चर्चेचं गुऱ्हाळ रंगलं आहे. आणि आता चर्चा आहे ती म्हणजे वस्तुनिष्ठ अशा इतिहासाची. अभ्यासक्रमांमधून शिकवण्यासाठी भारताचा इतिहास उपयुक्त आहे का किंवा तो वस्तुनिष्ठ आहे का? हा एक समाज माध्यमांवर चाललेला एक गलबला आहे, एक गोंधळ आहे. यावरून मला जॉर्ज बर्नार्ड शॉ या नाटककाराची आठवण होते. त्याचं एक नाटक आहे the devil's disciple. 1897 सालात हे नाटक रंगभूमीवर आलं. त्यापूर्वीच्या शतकातील अमेरिकन क्रांतीच्या पार्श्वभूमीवर ते नाटक आधारित होतं. ब्रिटिश आणि अमेरिकन तुकड्या एकमेकांसोबत लढत असतात. ब्रिटिश सैन्याच्या एका तुकडीला अनपेक्षित पराभव पत्करावा लागतो. तेव्हा एक सैन्याधिकारी त्याच्या जनरलला प्रश्न करतो, what will history say? त्यावर जनरल उत्तर देतो, history sir will tell lies as usual. इतिहास नेहमीप्रमाणेच खोटं बोलेल सर. थोडक्यात काय तर बर्नार्ड शॉ इतिहासाच्या वस्तुनिष्ठतेविषयी प्रश्नचिन्ह उभं करतात.
या वस्तुनिष्ठतेची कसोटी आणि भारताच्या संयमपूर्ण ज्ञान परंपरेचा आदर राखून हे घडणं म्हणजे इतिहासाची आवश्यक असलेली पुनर्मांडणी. ती पुनर्मांडणी प्रामाणिक असली पाहिजे आणि कालसुसंगत पद्धतीनं आपल्या अभ्यासक्रमांमध्ये आली पाहिजे. NEP म्हणजे नव्या भारताचं राष्ट्रीय शैक्षणिक धोरण. भारताच्या गौरवशाली इतिहासाचं पुनर्जागरण आवश्यक आहे. ये नया भारत है और ये इतिहास का वस्तुनिष्ठ पुनरावलोकन चाहता है. IKS भारतीय ज्ञान प्रणालीचे चिंतन, प्रतिपादन आणि प्रसार या अभ्यासक्रमांमधील बदलासाठी आवश्यक आणि उपयुक्त देखील आहे. Indian knowledge system. 11वी आणि 12वीच्या अभ्यासक्रमावर आधारित असलेला एक जुन्या आर्म्ड फोर्सेस मेडिकल कॉलेज AFMC च्या परीक्षेत विचारला गेलेला एक सुंदर प्रश्न होता आणि तिथं देखील आपल्याला जॉर्ज बर्नार्ड शॉची आठवण होते. 2 दिवसांनी त्याचा जन्मदिवस आहे जॉर्ज बर्नार्ड शॉचा. तर तो प्रश्न असा होता. आपण तो प्रश्न नीट समजून घेण्यापूर्वी एक छोटासा मुद्दा बघूयात, त्याच्या जीवनातला एक किस्सा बघूयात. असं म्हणतात की एक सुंदर अभिनेत्री जॉर्ज बर्नार्ड शॉला भेटायला गेली आणि तिनं त्याला चक्क लग्नाची मागणी घातली. ती म्हणाली की तुझ्यासारखी विद्वान आणि माझ्यासारखी सुंदर अशी मुलं, अशी अपत्य जन्माला येतील, आपण लग्न करूया. तेव्हा बर्नार्ड शॉ त्यानं हसत हसत उत्तर दिलं, मला दुसऱ्या शक्यतेची भीती वाटते. ती मुलं माझ्यासारखी कुरूप आणि तुझ्यासारखी मूर्ख जर निपजली तर मग कसं?
हा एक गमतीशीर किस्सा आहे जो बर्नार्ड शॉच्या सोबत जोडून सांगितला जातो आणि याच्यावर आधारित असलेला एक मजेशीर प्रश्न AFMC च्या जुन्या एका पेपरमध्ये होता. मी कुठल्या तरी तो क्वेश्चन बँकमध्ये बघितला होता, कुठल्या तरी एका पुस्तकामध्ये जुन्या प्रश्नांच्या, आणि तो प्रश्न असा होता: Once an actress went to Bernard Shaw and proposed him for marriage. She said that their children would be intelligent like him and good looking like her. Shaw replied, there is one more possibility. They may be not so good looking like me and stupid like you. So, which Mendelian law can justify this conversation between George Bernard Shaw and that actress? आता हा प्रश्न वरवर एक गमतीशीर प्रश्न वाटतो, पण जर आपण याचं उत्तर पाहू गेलो तर ते पण इंटरेस्टिंग आहे. काय तर मेंडेलच्या सिद्धांतामध्ये एक लॉ ऑफ इंडिपेंडेंट असॉर्टमेंट येतो. म्हणजे जेव्हा F1 जनरेशनमध्ये दोन्ही पॅरेंट्सकडून येणाऱ्या जीन्स म्हणजे त्यांचे ॲलेल्स हे कंबाईन होतात तेव्हा ते एकमेकांच्या सोबत ब्लेंड होत नाहीत, एकमेकांवर कसलाही परिणाम करत नाहीत. आणि F2 जनरेशनमध्ये गुणधर्म हे मिक्स न होता, एकत्र न येता ते एक्सप्रेस होतात. हा लॉ ऑफ इंडिपेंडंट असॉर्टमेंट. आणि याच्यामुळं मेंडेलला F2 जनरेशनमध्ये 9:3:3:1 अशी संभाव्यता, अशी प्रोबॅबिलिटी मिळाली. खरं तर या प्रश्नामध्ये देखील दोनच ट्रेट आहेत, म्हणजे डाय हायब्रिड क्रॉस. याची प्रोबॅबिलिटी मेंडेलियन जेनेटिक्समध्ये 9:3:3:1 येते. म्हणजे ज्या चार प्रकारच्या फिनोटाईप्स तिथं तयार होतील त्याच्यापैकी गुड लुकिंग आणि stupid, good looking and intelligent, not so good looking and intelligent, not so good looking and a stupid. तर या सगळ्या कॉम्बिनेशन्स जर आपण नीट व्यवस्थित लक्ष देऊन बघितल्या तर बर्नार्ड शॉचं उत्तर हे बरोबर होतं. तो खरं तर मेंडेलियन जेनेटिक्सच्या भाषेतच बोलला होता, पण अर्थातच त्याला त्याची कल्पना नव्हती. हा लॉ ऑफ इंडिपेंडेंट असॉर्टमेंट मुळं घडून येणारा परिणाम आहे. म्हणजे काय, जरी डॉमिनंट कॅरेक्टर एक्सप्रेस होत असला तरीसुद्धा त्यांच्यासोबत एक रेसेसिव्ह फॅक्टर तसाच राहतो आणि हे जे ॲलेल्स आहेत दोन्ही गुणधर्मांचे, हे F1 जनरेशनमध्ये एकत्र असूनसुद्धा एकमेकांवर कसलाच प्रभाव टाकत नाहीत. F2 जनरेशनमध्ये हे ॲलेल्स इंडिपेंडेंटली एक्सप्रेस होतात, म्हणजे F1 जनरेशनच्या गॅमेट्समधून ते फर्टिलायझेशनकडे जात असताना हे दोन्ही ॲलेल्स हे कसल्याही प्रभावाशिवाय मूळ पॅरेंटल जनरेशनप्रमाणेच व्यक्त होतात. तर हा लॉ ऑफ इंडिपेंडंट असॉर्टमेंट. मित्रांनो, आपण या चर्चेमध्ये, या पॉडकास्टमध्ये जुन्या अनेक प्रश्नांचा आढावा घेणार आहोत. त्याच्यात असलेल्या जीवशास्त्राच्या गमती जमती देखील आपण अभ्यासाला घेणार आहोत. आजसाठी इतकंच. परत पुन्हा भेटूयात. मी लक्ष्मी Raman Oza आणि आपण ऐकत होता the NEET Educast TNE Samarth biology tutorials लातूरतर्फे शिकूया नीट या उपक्रमाचा एक भाग. धन्यवाद.